नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. जिल्हा परिषदेच्या सत्ता समीकरणाच्या चाव्या त्रिशंकू जनाधारामुळं कोणा एकाच्याच हातात गेल्या नाहीत. या गोष्टीची वस्तुस्थिती तिन्ही घटक पक्षांना माहिती असून देखील नेमकं मिया बीबी राजी तो क्या करेगा का अशा पद्धतीची परिस्थिती नेमकी होणार का असा प्रश्न देखील जिल्हावासियांमध्ये चर्चेला जात आहे. एकूणच या अनुषंगानं आमदार शंभूराज देसाई यांनी जाहीर पत्रकार परिषद घेत आम्ही बोललो, मकरंद आबा बोलले, मात्र अजून भारतीय जनता पक्षाकडून कोणीही बोललेलं नाही. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या सत्ता समीकरणासंदर्भात भारतीय जनता पक्षाची भूमिका महत्त्वाची असल्याचं नामदार शंभूराज देसाई यांनी अधोरेखित केलं. त्याच दिवशी नामदार जयकुमार गोरे यांनी भारतीय जनता पक्षाच्या विजयी उमेदवारांच्या सत्कार सोहळ्या समारंभ प्रसंगी बोलताना जिल्हा परिषदेचा जिल्हाध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचाच असेल असे सूतोवाच केले. पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई म्हणाले होते की भारतीय जनता पक्षाची भूमिका अद्याप समोर आलेली नाही, त्यांची भूमिका समोर आल्यावर आम्ही आमचा निर्णय काय तो घेऊ. आता नामदार जयकुमार गोरे यांनी कार्यक्रमामध्ये भूमिका स्पष्ट केली, त्यामुळं आता सर्वांचंच लक्ष पालकमंत्री शंभूराज देसाई तर नामदार मकरंद पाटील यांच्या भूमिकेकडे लागलेलं आहे. याच अनुषंगानं खरं तर जिल्ह्याच्या सत्ता समीकरणाच्या संदर्भात मागे देखील मी बोललो होतो की मुख उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांच्या निर्णायक भूमिकेवरतीच खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या सत्ता समीकरणासंदर्भात प्रमुख निर्णायक भूमिकेमध्ये ते असणार आहेत. त्यामुळं आता नव्यानं हा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, याची उत्सुकता सातारकरांना लागली आहे. दरम्यान नामदार शंभूराज देसाई आणि नामदार जयकुमार गोरे काय म्हणाले हे आता आपण पाहूयात.
काही झालं अजून या बाबतीत भाजप काहीच बोललेलं नाही. भाजपचे जे दोन प्रमुख नेते जिल्ह्यामधले आहेत, दोन्ही मान्य मंत्री महोदय, एकाही मान्य मंत्री महोदयांचं सरकार सत्ता स्थापन करण्याबाबतचं वक्तव्य नाही. जसं मी बोललो, मान्य मकरंद पाटील साहेब बोलले, आम्ही दोघंही आमची भूमिका मांडली आम्ही, तसं भाजपकडनं अजून भूमिकाच आली नाही ना, त्यामुळे त्यांची भूमिका आल्याशिवाय आम्हाला काय कळणार.
जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष व्हावा म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय आणि मी खात्रीने सांगतो, सातारा जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा होईल. यासाठी यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.